नमस्कार माझ्या मित्रांनी मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्लॉग आहे माझ्या आज आहे माझ्या मिस्टरांचा बर्थडे. तर त्यासाठी मी चालले आता शॉपिंगला आणि त्यांच्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट आणणार आहे मी.
तर काय झालं, रिपोर्ट किंवा काय काय नाही काय नाही, रिपोर्टच नाही केला. रिपोर्टच नको मला तुझा. हा काय नाही, त्यांना काय वाटलं असेल आता हा माझ्या मागं लागला की सर रिपोर्ट सर रिपोर्ट कशाला नाही आला, मला द्यायचं आहे असं तसं मी म्हणेल ना, मी फोनच नाही केला.
तर आत्ता मी चालले, बघू त्यांच्यासाठी काय गिफ्ट घेता येईल. आता मी चेक करते, बघते काय देता येईल ते बघते. मी ठरवलं एक मनात ती गोष्ट भेटली तर ओकेच आहे. आणि मुलांचंही गिफ्ट घेऊन झालेलं आहे, फक्त मी राहिली आहे. आत्ता संध्याकाळचे वाजलेत साडेसहा वाजले, तरीही माझ्या गिफ्टची आणखी तयारी नाही आहे.
हा, आणि मग मला
तरी पण बघू, बाहेर भरपूर पाऊस येतोय आज.
मग मी तो निघून चालला ना, मग साडे अकरा वाजता त्याला फोन नाही केला.
चला तर मग आपण गिफ्ट शोधायला जाऊ. आडवा करतोय ना युट्यूबला टाकायचं म्हणजे एका दिवशी लवकर.
जोर कर ना पांढरं, म्हणजे सरळ सरळ करतोय बाबा.
तिकडे बघा. जग. हळूच थोडंसं सरळ करा, बाबा.
घे माग माग कुठे माग बाबा.
Birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday dear Papa. Happy birthday to you.
अरे
चल बाबा. चॉकलेट.
नंतर खाऊ पण तो.
तिथं बघा ते दूर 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 आहे. आहे ना खाली पडलेलं पीस?
तुम्ही पडली दे ना, थोडं ना.
फोटो काढा पण.
काय केलं?
थांबा तिघं जण. तिकडे थांब बस. आधी व्हिडिओ करते. व्हिडिओ चालू आहे ना पण.
ते असं केलं,
हा, हे हे रिबन खोला आधी.
असं आहे का?
हा. मम्मी इकडून ये.
सांगितलं व्हिडिओ करायला.
तू कर मग.
आता हे असं असं उघड डायरेक्ट, इकडं तोंड करून इकडं असं. हा, आता असं उघड, असं डायरेक्ट जोरात जोरात उघड.
वाव, एकच नंबर. वरचा वरचा फोटो दिसत नाही. हा, कसं केलं आमच्या श्रुतीनी बर्थडे गिफ्ट पप्पाला बघा, कितलं कसलं भारी बर्थडे गिफ्ट दिले.
कधी आणलं हे प्रिंट करून?
मी आणलं.
आजच आज सगळं केलंय.
असं आहे.
नाही, हे राहिलं पप्पा.
हे का पहिलं?
डायरेक्ट आता फाडते.
होय.
कसं मुलांनी आपल्या पप्पाला दिले बघा गिफ्ट करून. काय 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 बॉक्स वगैरे सगळं करून पॅकिंग तर एक नंबर केलंय. वाचून दाखवा काय लिहिलंय ते.
Many many happy returns of the day. Yes.
ह्याच्यात काय लिहिलंय ते वाचून दाखवा की एक होतं ना.
थांबा की फोटो टाक, फोटो टाक.
दाखव हे का?
हम्म.
हा, हे माझं आता रिबन खोल डायरेक्ट.
दे दे मोबाईल.
काय हा प्रकार? हे जाग
कार्ड होल्डर.
हो, हळूहळू आले आले.
कार्ड ठेवायचं
लगेच पाऊस आला.
वा,
पावसा पाण्याचं कार्ड ठेवायचं.
वा,
वुडलँडचं
गोल्डनचं आहे अजून एकच नंबर.
आता हे कोणाकडून गिफ्ट आहे?
माझ्याकडनं.
विकीकडचं. काय गिफ्ट आहे विकी?
कट करायचं वरती ना. अरे वा.
टायमेक्स.
टाइम
टायमॅक्स. अरे वा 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 वा. तसं तुम्ही कधी घड्याळ वापरत नाही, पण आता वापरणार का विकीने दिल्यामुळं?
आता वापरावंच लागेल ना. हो.
दाखवा. एकच नंबर. वा वा वा, छान दिलं विकी गिफ्ट. श्रुतीचंही मस्त होतं, विकीचंही छान आहे.
लॉक असं तुम्ही.
हातात घालून बघा. एकच नंबर, सिल्वर कलर. खरं सांगू का, माझ्या नवऱ्याने कधी घड्याळ वापरलेलंच नाहीये आणि त्यांना आवडतच नाही कधी, पण आज मुलांनी दिले म्हणून ते वापरणार. एवढी तयारी कधी केली रे तुम्ही दोघांनी?
आज गडबडीत केलं मी.
एका दिवसात पप्पांसाठी?
हम्म.
वाव, छान दिसते की हो तुम्हाला घड्याळ. का वापरत नाही तुम्ही?
दिसणार.
बघू किती वाजले सांगा बघू.
साडेनऊ.
साडेनऊ. ते दादा कोंडकेच्या पिक्चर मधल्या सारखं करा करा आता. हे बघा माझं घड्याळ, हे बघा माझं घड्याळ.
किती वाजले? किती वाजले? किती वाजले?
छान दिसतंय, अगदी मस्त दिसतंय घड्याळ.
एक नंबर, एक नंबर, जबरदस्त.
आवडलं गिफ्ट दोघांचंही? आता उठा आणि माझं गिफ्ट सांगा, मी काय घेतले तुमच्यासाठी ते.
कार्ड दे की.
माझ्याकडून पूर्णपणे गिफ्ट आहे. हा पूर्ण ड्रेस त्यांचा, हे जर्किंग आणि पावसाळी रेनकोट दिले मी झील कंपनीचं. हे त्यांना सगळं उपयोगी दिलेलं आहे. हे माझ्याकडून त्यांच्यासाठी बर्थडे गिफ्ट आहे. कसं वाटतंय माझं सांगा ड्रेस? हा पूर्णपणे घेतलेला आहे मी ड्रेस त्यांच्यासाठी. हे माझं माझ्याकडून ह्यांच्यासाठी बर्थडे गिफ्ट. आवडलं?
हो हो,
कसं वाटलं बर्थडे? हा, वन सेकंड, हॅपी बर्थडे. तू पण कर हॅपी बर्थडे.
Happy birthday.
तिकडं बघायचं कोण. आता बर्थडेचं छोटंसं सेलिब्रेशन झालेलं आहे आमचं. आता आम्ही, पाऊस भरपूर येतोय बाहेर, आता आम्ही चाललोय बाहेर जेवायला. छोटंसं सेलिब्रेशन राहिले आणखी. हो, कसं वाटलं birthday celebration?
Best.
आता कुठे घेऊन चाललेत आम्हाला?
जेवायला वाढदिवसाचं.
साधं ना, चतुर्थी असल्यामुळं व्हेज आहे आज सगळं.
हा हा.
बुधवार असूनही व्हेजच आहे.
पप्पा एक हात.